नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आज आवक दोनशे क्विंटल, कमीत कमी दर आठशे, सरसंद्राई बाराशे, जास्तीत जास्त दर चौदाशे रुपये क्विंटल. बाजार समिती दौंड केडगाव आवक एकोणावीसशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी शंभर, सरसंद्राई एक हजार, जास्तीत जास्त चौदाशे रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर या ठिकाणी आवक पाचशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी तीनशे, सरसंद्रा आठशे, जास्तीत जास्त बाराशे पन्नास रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक तेरा क्विंटल, कमीत कमी एक हजार, सरसंद्रा अकराशे पन्नास, जास्तीत जास्त तेराशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक बारा क्विंटल, कमीत कमी सातशे, सरसंद्रा नऊशे पन्नास, जास्तीत जास्त बाराशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक पस्तीस क्विंटल, कमीत कमी सातशे, सरसंद्रा नऊशे, जास्तीत जास्त अकराशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक पाचशे बासष्ट क्विंटल, कमीत कमी तीनशे, सरसंद्रा सातशे पन्नास, जास्तीत जास्त बाराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक आठ हजार दोनशे एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी पाचशे, सरसंद्रा एक हजार, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.